मग बरं आहे का? गोड लागले पोळी?
अरे अरे इकडं.
बरं बघा. ए बोल नका रे, गपचूप जा.
त्या बालिवलीच करायला बालिवली बालिवली करायला म्हणलं तुम्ही.
एकनाथ आमटी घेतला नाहीस? वरण
तसंच घेऊन आला.
जा घेऊन ये, जा उठ. ते पोळी इथं ठेव, याच्यावर ठेव, जा. तिखट एक घास खाता येते.
काय बोललं रे?
डाव्या हातान माशा आणा, उजव्या हातान जेवा.
भाषा नाही का रे, उगा हात घालू नका, ते हातानच लागून पडल. उगा दिसली तर हाताने हे करायचं.
पोतले महाराज बरं आहे का?
कोणतं महाराज आहेत भोसले का
पोतले आडनाव पोतले आहे.
भोसले? अरे
अरे वर तर बघा.
हळू हळू
गोपाल भात घेतला नाही? हे आमचा सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे बरं का.
दिसली तर उडवायचं फक्त ताटावर. आपल्या आपल्या ताटाकडे लक्ष द्या, जेवा बेटा पुढे गेले.
पोळी खा की भांड्या. यश पोट तर दुखायलंय मला, सगळं संपविलंस. घ्या आणखी भरपूर जेवा.
चावून चावून जेवा बेटा. काय ती काळी चपाती
गिजा गिळाले का? हा गिळ पटपट, चावून खा. अ पांडे, अरे बघा चंकी पांडे. काय मजा आज
त्या पोराला सांग
पोळी
मोठ्यानं म्हण.
पोळी दूध वरण वरण आमटी.
वरण आमटी.
नाही.
जा जा
नारायण सांगते, सांग काय काय जेवायला. हा
पोराला सगळ्याला बसलं जेवण झाल्यावर.
हो हो हो.